नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. उद्धव ठाकरेंची शिवसेना, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, राज ठाकरे यांची मनसे यांची युती होईल का? हे दोघे बंधू पुन्हा एकत्र येतील का? त्यावर या दिवसामध्ये खळबळ माजलेली आहे. मीडियातले अनेक आपला अंदाज बांधून मोकळे होत आहेत. उद्धव ठाकरे गटातून जशा जमतील तशा पुड्या सोडल्या जात आहेत आणि मनसेचे संदीप देशपांडे नेमकं सत्य सांगतायत. संदीप देशपांडे जे बोलतायत, जे सांगतायत तेच नेमकं सत्य आहे आणि मला देखील नेहमी किंवा नेमकं तेच सांगायचं आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे राजकीयदृष्ट्या एकत्र येणार नाहीत. भविष्यात किंवा त्यांच्या आयुष्याच्या अखेरपर्यंत कधीही एकत्र येणार नाहीत, लिहून ठेवा. उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि राज ठाकरे यांची मनसे यांची कधीही युती होणार नाही. याला कारणीभूत फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे आहेत. मित्रांनो, आता काही उदाहरणं तुम्हाला देतो. मीडियातला माझ्या ओळखीचा एक टेक्निकल माणूस आहे. तो दारूसाठी पैसे संपले की घराबाहेर पडतो आणि चार दोन दिवस काम करून पुढल्या आठ दिवसाची दारूंची सोय झाली की पुन्हा घरी पडून राहतो. किंवा काही पुरुष असे असतात की ते बाहेर शेळीसारखं वागतात आणि घरी आल्यानंतर ते वाघ बनतात. किंवा मीडियातले असे अनेक मी बघितले आहेत की बाहेर ते कुठेतरी त्यांचा ग्राहक दररोज संध्याकाळी शोधतात, त्या ग्राहकाबरोबर दारू पितात आणि दारूमध्ये जेवढी महागडी म्हणून असेल ती ढोसतात आणि घरी येतात. पण ज्या दिवशी त्यांना बाहेर ग्राहक भेटत नाही, फुकटात दारू प्यायला मिळत नाही, त्या दिवशी मात्र घरी दारू पिताना ती अगदी स्वस्तातली असते. किंवा आणखी एक उदाहरण देतो. हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये एक बुजुर्ग हिरो, एका स्वप्नसुंदरीचा तो नवरा, तो अत्यंत बाईलवेडा होता किंवा आहे, आता वयानुपरत्वे त्याला ते जमत नसेल, पण तो जेव्हा ऐन तारुण्यामध्ये शूटिंगला जात असे तेव्हा त्या त्या सिनेमाच्या त्या दिग्दर्शकाला किंवा प्रोड्युसरला त्याच्यासाठी काही ना काही सोय करावी लागत असे. एक दिवस तो लोणावळ्याला शूटिंग करत होता आणि तेथे त्याला काहीच मिळालं नाही. याला दारू ढोसल्यानंतर बाई लागायची, ते जमलं नाही म्हणून शेवटी त्या सिनेमात जी त्याच्या आईचा रोल करत होती तिलाच त्याच्या खोलीमध्ये ढकलून देण्यात आलं आणि हा देखील मा म्हणून तिला बिलगला. मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि या उदाहरणामध्ये काहीही फरक नाही. जेव्हा केव्हा उद्धव ठाकरेंची नैया डुबती असते किंवा जेव्हा त्यांना अमुक एका ठिकाणी राज ठाकरे वरचढ चढत आहेत किंवा वरचढ ठरणार आहेत किंवा त्यांचं जर भलं दिसायला लागलं तर उद्धव यांचा तो मेंदू, तो तल्लख मेंदू लगेच काम करायला लागतो आणि अशा वेळी ते पुडी सोडून मोकळे होतात. आमची पुन्हा युती होते अशी त्यांची भूमिका असते. आणि याच पद्धतीनं त्यांनी दोन हजार चौदा किंवा दोन हजार सतरा आणि आता पुन्हा एकदा किंवा अधूनमधून अनेक वेळा हेच ते उद्धव ठाकरे राजला निरोप पाठवून मोकळे होतात की आपल्याला एकत्र यायचं आहे, आपण एकत्र आलो तर आपल्याला सत्ता मिळवणं किंवा सत्तेत स्थान मिळवणं सोपं जाणार आहे. आणि इमोशनल राज ठाकरे यांची तेथेच फसगत होते. तुम्ही राज ठाकरे यांना भेटला आहात का? मी त्यांना भेटलो आहे. किंबहुना माझ्या आवडत्या नेत्यांपैकी राज एक. राज हा माणूस एकदम त्याच्याशी बिनधास्त मैत्री करावी असा, तो जे बोलेल तेच करून दाखवेल, शब्दाला जागणारा, एकदम मस्त माणूस, मैत्रीसाठी खास. उद्धव आणि राज दोघे भाऊ आहे हे सांगून एखाद्याला खोटं वाटेल, एवढा त्या दोघांच्या वृत्तीमध्ये, मनोवृत्तीमध्ये, स्वभावामध्ये खूप मोठा फरक आहे, फार मोठं अंतर आहे. राज हे राजकीय दृष्ट्या उद्धव यांच्यापेक्षा कितीतरी सरस आहेत. त्यांचा स्वभाव फार वेगळा आहे. ते प्रसंगी इमोशनल होतात आणि त्यातूनच त्यांची उद्धव अनेकदा फसगत करतात. यावेळी देखील फारसं वेगळं काहीही घडलेलं नाही. पुन्हा एकदा राज यांचं भलं होतंय का? हे राज हे उद्धव ठाकरे यांच्या लक्षात आल्यामुळेच त्यांनी पुन्हा एकदा राजकडे डाव टाकला आहे की आपण एकत्र यायला हवं आणि त्या दृष्टीनं मुलाखती किंवा स्टेटमेंट्स देणं सुरू झालं आहे. आणि त्यांचा तो नेहमीचा हुकमी एक्का संजय राऊत त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून उद्धव यांनी चाप ओढला आहे. अन्यथा केवळ स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी किंवा राज ठाकरे यांचा फायदा होऊ न देण्यासाठी उद्धव यांनी टाकलेला हा पुन्हा एक नवीन डाव आहे. काहीही झालं, कितीही बैठका त्या दोघांमध्ये घडल्या, यांच्याकडून काही त्यांच्याकडून काही, असं काहीही घडलं तरी उद्धव ठाकरे यांचं लग्न मोडलं आहे म्हणून ते पुन्हा साखरपुडा राज ठाकरे यांच्याशी करतील हे कदापिही शक्य नाही, ते घडणार नाही. एकनाथ शिंदे अलीकडल्या काळामध्ये मानसिकदृष्ट्या खचले होते. कारण उघड आहे, त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही आणि त्यातून त्यांचे अनेक आर्थिक आणि राजकीय गणितं कोलमडून पडली. त्यातून ते अस्वस्थ होत गेले, त्यांचं मनस्वास्थ्य देखील बिघडलं, प्रकृती स्वास्थ्य देखील कोलमडलं आणि हे नेमकं फडणवीसांच्या लक्षात आलं. फडणवीस मोठ्या मनाचे, त्यांना संकटात सापडलेल्यांना कसं सांभाळून घ्यायचं हे नेमकं जमतं, फक्त फडणवीसांच्या ते मनात यायला हवं. आणि त्या दृष्टीनं एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या अलीकडल्या महिन्या दोन महिन्यामध्ये तीन अत्यंत महत्त्वाच्या गुप्त बैठकी झाल्या. त्याचा तपशील या ठिकाणी उघड करता येणार नाही, परंतु एकनाथ शिंदे यांना सांभाळून घेण्याचं वचन त्या तीनही बैठकीमध्ये फडणवीसांनी एकनाथजींना दिलं आणि तुम्ही माझ्या मोठ्या भावासारखे काळजी करू नका, मी तुमच्या कायम पाठीशी आहे, मी दगाफटका करणार नाही, हे वचन त्यांना दिलं. आणि त्यातून पुन्हा एकदा तुमच्या ते लक्षात आलं असेल की अलीकडल्या पंधरा वीस दिवसामध्ये एकनाथ शिंदे पुन्हा जोमानं कामाला लागले आहेत. प्रकृती स्वास्थ्य सांभाळत ते त्यांची संघटना, त्यांचा पक्ष बांधत आहेत. आणि त्या दृष्टीनं त्यांनी एक प्रस्ताव देवेंद्र फडणवीसांच्या मदतीनं मनात आणला आणि तो प्रस्ताव होता की इकडे तिकडे भटकण्यापेक्षा किंवा कोणालाही जवळ करण्यापेक्षा अमुकच एखाद्या नेत्याशी संधान साधण्यापेक्षा समविचारी राज ठाकरे यांना किंबहुना राज यांच्या मैत्रीचा नेमका फायदा फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोघांनाही माहिती आहे की राज हे धोका देणार नाहीत, ते शब्दाला जागणारे आहेत. आणि त्यातूनच एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरेंशी युती करण्याचं नक्की केलं आणि त्याला हिरवा कंदील अर्थातच फडणवीस यांनी दाखवला. गो हेड फडणवीस शिंदे यांना म्हणाले आणि त्यातूनच अनेकदा एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांचं बोलणं झालं, चर्चा झाल्या. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे की एकनाथ शिंदे राज ठाकरे यांच्या घरी गेले, त्यांच्याशी गप्पा केल्या, एकत्र जेवायला बसले. हा फार पुढला भाग होता. ही जवळपास युती होण्याच्या आधीची स्टेप होती. त्याच्या आधी किती वेळा तरी ते दोघं एकमेकांशी बोलले आणि एकमेकांना विश्वासाचा शब्द देत दोघांनी एकत्र येण्याचं ठरवलं आणि येथेच त्या उद्धव ठाकरे यांचं माथं भणाणलं. राज ठाकरे यांची जर एकनाथ शिंदे यांच्याशी युती झाली तर आपलं काही खरं नाही, उरलं सुरलं आपलं बस्तान देखील निकालात लागेल, हे चतुर चाणाक्ष उद्धव ठाकरे यांच्या लक्षात आलं आणि त्यातूनच गोंधळ माजवण्यासाठी एकनाथ शिंदे यांना दूर करण्यासाठी, कारण तुम्हाला माहिती आहे की आजच्या तारखेला उद्धव ठाकरे जर मनापासून राग करत असतील तर फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे यांचा. त्यांना जळीस्थळी फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे दिसतात आणि या एकनाथ शिंदे याला राजकीयदृष्ट्या कसं संपवायचं हा एकमेव विचार त्यांच्या डोक्यात असतो. परंतु लंगडा माणूस एखाद्या धावपटूबरोबर धावणं अशक्य असतं, ते कथेमध्ये ठीक वाटतं. त्यामुळे राजकीयदृष्ट्या उद्धव ठाकरे पूर्णतः लंगडे झालेले आहेत, अपंग आहेत. त्यांना एकनाथ शिंदे यांच्या संगतीनं धावणं किंवा एकनाथ शिंदे यांना शर्यतीत मागे टाकणं कदापिही शक्य नाही आणि त्यातून त्यांनी तो डाव टाकला. राज ठाकरे यांना पुन्हा एकदा इमोशनली, भावनिकदृष्ट्या साथ घातली, आव्हान केलं आणि युतीचा प्रस्ताव पुढे केला. पण मित्रांनो, ही युती पुन्हा होणार नाही. संदीप देशपांडे म्हणतात तेच नेमकं सत्य आहे की जेव्हा केव्हा उद्धव ठाकरे यांना गरज असते तेव्हा ते या पद्धतीचा डाव टाकतात, काही दिवस राज ठाकरे यांना खेळवतात आणि पुन्हा एकदा राज यांच्या पाठीत सुरा खुपसून त्यांना बाजूला करतात. इमोशनल राज यांना पुढे कित्येक दिवस मानसिक त्रास बसतो आणि राजकीय धक्का बसतो.
राज यांचं राजकीयदृष्ट्या अगदी सुरुवातीपासून फार मोठं नुकसान करण्याचं काम उद्धव ठाकरे यांनी केलं आहे, हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि नेमकं तेच यावेळी घडणार आहे, कारण राज आणि एकनाथ शिंदे एकत्र येणं आणि त्या दोघांचा अर्थातच भरभक्कम भारतीय जनता पक्ष आणि नेतृत्व म्हणून देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा हे दूरदूरपर्यंत उद्धव ठाकरे यांना परवडणारं नाही. उद्धव ठाकरे यांची दुसरीकडे कुठेही आता डाळ शिजत नाही. काँग्रेसला ते नको आहेत आणि त्यांना काँग्रेस नको आहे. शरद पवारांशी देखील त्यांचं आता पूर्वीसारखं ते सख्य नाही. शरदराव देखील त्यांना जवळ घ्यायला तयार नाहीत किंवा ते देखील शरद पवारांच्या फार जवळ जातील असं पुन्हा घडणार नाही. आणि त्यातूनच आपलं स्वतःचं तेही मुसलमानांच्या साहाय्यानं बस्तान बांधण्यासाठी उद्धव ठाकरे धडपडत आहेत आणि त्यासाठीच त्यांनी हा पुन्हा एकदा डाव टाकला आहे. पण हा डाव टाकून हा डाव जर यशस्वी झाला म्हणजे उद्धव आणि राज एकत्र येत आहेत हे बघून जर एकनाथ शिंदे दूर झाले तर ते एकदा घडलं की पुन्हा एकदा राज यांना नेहमीसारखं हाकलून लावायचं, दूर करायचं, दूर सारायचं, त्यांना ठेंगा दाखवायचा, बेकूफ बनवून मोकळं व्हायचं. या पलीकडे काहीही घडणार नाही. पण यावेळी राज यांनी ते घडू देऊ नये असं साऱ्यांना वाटतं. विशेषतः एकनाथ शिंदे की उद्धव ठाकरे हा जर प्रश्न राज यांना भेडसावत असेल, सतावत असेल तर केव्हाही एकनाथ शिंदे यांच्याशी युती, त्यांच्याशी मैत्री हे राज ठाकरे यांच्या भल्यासाठी नक्कीच आहे आणि त्यातून त्यांना सत्तेच्या जवळ जाणं सहज शक्य होणार आहे. गेली अनेक वर्षे राज ठाकरे कसा तरी आपल्या पक्षाचा आणि आपला तग धरून उभे आहेत, त्यांना आता सत्तेची गरज आहे, सत्तेत स्थान मिळवणं आवश्यक आहे आणि त्यासाठी उद्धवपेक्षा राज यांना एकनाथ शिंदे परवडणारे आहेत. आणि त्यातूनच त्यांना जर उद्या मुंबई महापालिकेची निवडणूक लागली तर सत्तेत स्थान मिळणं किंवा भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे आणि अर्थातच महायुतीशी मैत्री करून, युती करून त्यांना त्या मुंबई महापालिकेत किंवा राज्यातल्या अन्यत्र अन्य क्षेत्रात सत्तेत स्थान मिळणं सोपं जाणार आहे. राज यांनी निदान यावेळी तरी सावध पवित्रा घेणं गरजेचं आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.